स्पेसिफिक महानगरपालिकेने सोडवली आहे हे जरा मला सांगावं.
म्हणजे
म्हणजे आता शहर विकास विभागापासून जर सुरू केलं आरोग्य खात्यापासून ते तळापर्यंत जिथे पाटोळे बसतात तिथपर्यंत भ्रष्टाचाराची बजबजपुरी आहे.
ते विषय सोडवला म्हणजे काय?
सगळेच विषय आज जेवढी पत्र दिलेली आहेत, आज टीडीआर कन्स्ट्रक्शनचा घोटाळा असेल, एस्टॅब्लिशमेंट मधील बढती बदल्यांचा घोटाळा असेल, बदल्या वीस वीस वर्ष शहर विकास विभाग बघाल, अकाउंट्स बघाल, अतिक्रमण विभाग बघाल, वीस वीस वर्ष लोक त्याच ठिकाणी आहेत. आम्ही वारंवार तुम्हाला तर माझी सगळी पत्र आहेत.
म्हणजे ट्रान्सफर होत नाही.
एक्झॅक्टली टीडीआर पाणी खातं आज तुम्हाला एकोणीस प्रश्न न्यायालयाने दिले,
आम्ही उत्तर दिलं न्यायालयाला त्या एकोणीस प्रश्नांचं.
नाही उत्तर दिलं, पण ते ते प्रश्न का उपस्थित झाले तर महानगर
प्रश्न कोणीही उपस्थित करू शकते आणि आम्ही आम्ही न्यायालयाला एकोणीसशे एकोणीस प्रश्नांचं उत्तर दिलं आहे.
एक्झॅक्टली पुरातत्व मी काय म्हणतो सर, एक
सर, मला एक गोष्ट सांगा, प्रश्न कोणी उपस्थित करू शकतो.
मित्रा सगळे
माणूस प्रश्न कधी उपस्थित करतो? ज्यावेळेला काही गोष्टी चुकीच्या घडत असतात.
ठीक आहे,
सर, तुम्ही आम्हाला असं सांगताय जसं की काहीच घडलेलं नाही आणि आम्ही सगळे वेडे आहोत आणि असं घेऊन बसलो.
नाही एक sir, let me complete let me let
अजिबात नाही, मी असा व्यवहार करत नाही.
जर जर प्रश्न आहे, जर कोणी प्रश्न विचारतो याचा अर्थ काहीतरी घडत असेल ना.
sir let me complete let me पुरातत्व विभागाला जर मागवलं, इकडे बोलवलं पुरातत्व विभागाला, आर्किओलॉजी डिपार्टमेंटला, तर एवढा भ्रष्टाचार बाहेर पडेल दोन हजार वीस दोन हजार वीस पासून आपला पंधरा पासून एवढा भ्रष्टाचार बाहेर पडेल की त्या भ्रष्टाचाराला काय लिमिटच नाही ना साहेब. तुम्हाला मी जवळजवळ पन्नास वेळा सांगितलं पाटोळीला बदला, Patole is involved in bribery. मी नाही सांगितलं तर तुम्ही मला सांगा मी नाही सांगितलं. मी लेखी पत्र दिलंय या लोकांना चेंज करा म्हणून. मी सांगितलं वीज पुरवठा पाणी पुरवठा बंद करा, चालू ठेवला ना साहेब. पंधरा म्हणजे एक महिन्यापर्यंत पाणी पुरवठा वीज पुरवठा दिला ना अनधिकृत बांधकामांना, सगळ्या जेवढे अनधिकृत बांधकाम आहेत.
कोणते
मी सांगितलं येऊरच्या बांधकामांवर कारवाई करा, मी सांगितलं दोनशे चौदावर कारवाई करा, मी सांगितलं टीडीआर कन्स्ट्रक्शन मधल्या घोटाळ्याची चौकशी करा, मी सांगितलं म्हाडामधल्या लेआउटमधली चौकशी करा.
बरकत नगर
हा मी तुम्हाला सगळं, आम्ही तुम्हाला लेखी प्रश्न दिले. कितीतरी व्हीपीज मध्ये घोटाळे आहेत, कितीतरी व्हीपीज मध्ये नाल्यांचे प्रवाह बदललेले आहेत, एफ एस आय चोरलेला आहे, युएलसी तुम्ही हे केलेली आहे, ढापलेली आहे, युएलसी मध्ये तुम्ही दिलेलं आहे, म्हाडाची घरं जी तुम्हाला कंपोनेंट मध्ये विकतात ती तुम्ही विकलेली आहे, तुम्ही विकायला दिलेली आहे तुमच्या लोकांनी. बरेच प्रश्न आहेत साहेब, त्याची उत्तरं तरी द्या आम्हाला. त्याची उत्तरं देण्यात तुमचं प्रशासन इंटरेस्ट घेत नाही अजिबात. रोडे साहेबांना आम्ही भेटलो, हो हो आम्ही करतोय. आज कितीतरी दावे प्रलंबित आहेत विविध न्यायालयांमध्ये. तुमचं लिगल डिपार्टमेंट, तुम्हाला मी सांगितलं से द्यायला नव्वद दिवस लावतं, नव्वद दिवसाच्या पलीकडे मी तुम्हाला पुरावा दिला की नव्वद दिवस सेच देत नाही स्टेटस को उठवायला. म्हणजे we all, तुमचं संपूर्ण department, I don't say you are responsible, you have come down, तुम्ही आता आले, पण तुम्ही याची चौकशी जेव्हा पत्र आमची येतात आम्हाला पत्राची उत्तरं तर दिली पाहिजेत ना. हायकोर्टात जाऊन की सुभद्रा टकले हायकोर्टात जाऊन जर बांधकामं तोडावी लागतायत तर that means suo motu जर आपण बांधकामं तोडली नाही तर कुठेतरी पाणी मुरतंय. आणि म्हणून आमची विनंती आहे की तुम्ही स्वतः महानगरपालिकेच्या कारभाराची ईडी चौकशीची तुम्ही हे करा. तुम्ही स्वतःच आपण जर ट्रान्सपोर्टचे व्हाईट पेपर काढा. आज पगाराला द्यायला पैसे नाहीत, महापालिकेने पगाराला द्यायला पैसे नाहीत. Is it a fact or not? Tell me sir. Bill द्यायला पैसे नाहीत, you tell me no की we we have enough money. मग तुम्ही ओपन करा, व्हाईट पेपर काढा अकाउंटचा, शहर विकास विभागाचा व्हाईट पेपर काढा. मी जेवढी निवेदनं दिली आहेत ती निवेदनं सगळ्या नेत्यांकडे देतो. त्या निवेदनावर तुम्ही व्हाईट पेपर काढा की विक्रांत चव्हाणांनी दिलेली निवेदनं किंवा इतर लोकांनी केलेली तक्रारी या हे आहेत, चुकीच्या आहेत, आणि बदल्या बढत्या. आज अधिकारी पाणी खात्यात, बांधकाम खात्यात तेच तेच अधिकारी वीस वीस वर्ष, कमिशनरांच्या आपला सिटी इंजिनियरचा पीए, शहर विकास विभागामध्ये काम करणारे नगर अभियंता, हे कार्यकारी अभियंता, मग नावं घेतली तर आता नावच घेतो, नेहर आहे, मग त्या ठिकाणी सुनील पाटील आहे, किंवा याच्या आधी निंबाळकर होते. म्हणजे वीस वीस वर्ष ही मंडळी जर इथे राहा थांबत असतील म्हणजे कुठेतरी पाणी मुरतंय. आणि ही मंडळी आज पाटोळे, तुम्हाला माहिती आहे पाटोळेच्या उपायुक्त पदाची किंवा सहाय्यक आयुक्त पदाची मंजुरी नव्हती. पाटोळे हा समाज विकास अधिकारी, नंतर उपायुक्ताला तुम्ही बेकायदेशीर मंजुरी दिली, पेपरमध्ये पेपरवाल्यांनी छापले, पुरावे दिले आम्ही. त्या पाटोळेकडे अतिक्रमण त्याची चौकशी सुरू आहे सहाय्यक आयुक्तांची, तरी सुद्धा चौकशी सुरू असताना तुम्ही त्याला एवढं महत्वाचं खातं दिलं आणि त्याला बढती दिली आणि तो पाटोळ्याला अडकला. वर्धापन दिनाच्या दिवशी नामुष्की आली सगळ्यांना सोडून त्या ठिकाणी यायची. आज एवढा एवढा मोठा काळा दिवस या ठाणे महानगरपालिकेत कधीच बघायला मिळाला नाही, तो ह्या सरकारच्या काळात, या सत्ताधारी पक्षाच्या काळात बघायला मिळालेला आहे. त्यामुळे माझे माझं तर आमची तर विनंती आहे सगळ्यांच्या वतीने, तुम्ही स्वतः ईडी चौकशी लावा.
पाठी ये ना मित्रा जरा.
म्हणजे कोणी कोणाला पैसे दिले, सीडीआर कोणाकोणाचे आहेत, काय सगळं फॉरेन्सिक रिपोर्ट सगळं बाहेर पडेल.
सर, प्रत्येक महानगरपालिकेमध्ये प्रमोशन पॉलिसी असते. तुमच्या प्रमोशन पॉलिसीचा एक व्हाईट पेपर तुम्ही काढावा अशी माझी तुम्हाला विनंती. या महानगरपालिकेमध्ये शासनातर्फे जे जे अधिकारी येतात ते परत शासनात जातच नाही, ते इथेच चिटकून राहतात. असं काय आहे ह्या महानगरपालिकेमध्ये? त्या मधाचं पोळं आहे की बरोबर ते अधिकारी मॅनेज करतात आणि परत इथेच राहतात. आणि तेही महत्वपूर्ण डिपार्टमेंट. तुम्ही त्यांची ट्रान्सफर केली तर तुमच्यावर दबाव येतो. I know it for a fact की त्याला ट्रान्सफर करू नका. I will not take any पैसे. पण सर, प्रमोशन पॉलिसीचा व्हाईट पेपर काढा ना तुम्ही. कसे काय ह्यांना डीएमसी केले, कसे काय एएमसी केले, त्यांचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे, शासनाची पॉलिसी काय आणि तुमची पॉलिसी काय, आणि त्याच्या बाजू त्या सगळ्या बाजूला ठेवून तुम्ही त्यांना प्रमोशन देता.
मागे जरा.
पाटोळेची चौकशी चालू असताना प्रमोशन मिळतं. पाटोळेंनी अतिक्रमण विभाग मिळवण्यासाठी दहा कोटी रुपये दिले होते, गावात चर्चा होती. मला माहिती आहे ते तुमच्या कानावरही होतं.
सगळं
आमचं स्पष्ट मत आहे की तुमची इन्व्हॉल्वमेंट नाहीये, पण तुमच्यावरती प्रचंड दबाव, प्रचंड दबाव. तुम्ही कामच करू शकता, तुम्ही कामच करू शकता.
बरोबर. ही वस्तुस्थितीच आहे. ही वस्तुस्थिती आहे की तुम्ही काम नाही करू शकत कारण खूप दबाव आहे.
काय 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 गतीने महानगरपालिकेमध्ये अनधिकृत बांधकाम होत आहे, काय गतीने? त्याचं कलेक्शन कोण करतंय?
त्याला तुम्ही त्याला तुम्ही नागरिक
ते जातो कुठे पैसे? तीनशे दोन रुपये, दोनशे रुपये पर स्क्वेअर फीटला भाव चालू आहे अनधिकृत बांधकामाचा. अधिकृत बांधकाम कशी विकली जाणार? आज ठाण्यात पाणी नाही, जबाबदार कोण? आज आमच्याकडे धरणच नाही, आम्हाला काय पडलेलीच नाही. आज आजच्या घोडबंदर रस्त्यावरती इतक्या इमारती बांधल्या जात आहेत, इतकं पॉप्युलेशन वाढणार आहे की पुढच्या पंधरा वर्षात पुरेल तुमच्याकडे पाणीच नाही द्यायला. पुढच्या तीन वर्षासाठी तुम्ही धरण जरी बांधायचं ठरवलं तरी तुम्ही पाणी नाही देऊ शकत.
आणि आहे पाणी आहे, पण अनधिकृत बांधकामांना दिलं जातं. नागरिक सुविधा ज्या पुरवल्या जातात त्या सगळे अनधिकृत बांधकाम
रस्त्याची हालत काय? घोडबंदरच्या रस्त्याचे बारा वाजले, सर्व्हिस रोड वर आले. ही पहिली महानगरपालिका असेल जगातली की ज्याच्या मेन रोडच्या बाजूचे सर्व्हिस रोडच गायब झाले. ही जगातली पहिली महानगरपालिका असेल. आणि तुम्ही देखील दौरे करता ते फक्त काही विविध मंत्र्यांच्या एरियामध्ये, तुम्हाला बाकीचे एरिया दिसत नाही.
चूज अँड पिक करतात. कारवाई सुद्धा चूज अँड पिक.
तुम्ही कधी आले सांगा दिव्याला?
येऊर
सर, बिलकुल.
तुम्ही कधी आले मुंबईला?
येऊर येऊर या ना तुम्ही.
तुम्ही कधी आले कौशाला?
बिलकुल येऊरचा विषय झाला आहे, बिलकुल येऊरचा माझा विचार आहे.
नाही नाही, येऊरला फिरायला जात असाल, काय हरकत नाही,
नाही नाही आणि दिवा, मुंब्रा, कौसा, शीळ हा सुद्धा सुद्धा माझा विषय असतो.
नाही हरकत नाही, करत असाल, पण तिथे लक्ष द्या ना साहेब, पाणी नाही नागरिकांना.
सर, नागरी सुविधा ज्या
नागरी सुविधांचे बारा वाजले, एक मिनिट, शौचालयांचे बारा वाजले. म्हणजे मी हे भाषण विधानसभेत केलंय की शौचालय इतके तुंबलेले असतात की माणूस एकदा शिशीला बसला की ती घाण त्याच्या मागे लागते, इतके ते संडास तुंबलेले आहेत. काय गरिबांनी काय पाप केले?
अनधिकृत बांध
फक्त फक्त नौपाड्यात राहणाऱ्या लोकांनीच महानगरपालिकेत जगायचं, बाकीच्यांनी मरायचं का? गरिबांना काय अधिकार नाही काय महानगरपालिकेत जगायचा? तर त्यांना सुविधा कोण देणार? तुमची जबाबदारी नाही का? पाणी देणं ही तुमची जबाबदारी नाही का? चला कळवा, मुंब्रा, दिवा तुम्ही गरिबांचा एरिया. आज घोडबंदर रोडला पाणी नाही. सर्वात जास्त आंदोलन लोक घोडबंदर रोडला करताय. प्रमोशन पॉलिसीमध्ये बट्ट्याबोळ झालाय, तुमच्या टीडीआर पॉलिसीमध्ये बट्ट्याबोळ झालाय. सर, मी दावा दावा आहे माझा दावा, म्हाडाने बांधलेल्या इमारती आणि त्याच्यात अलॉट झालेले फ्लॅट्स, बीएसयूपी मध्ये बांधलेल्या इमारती आणि त्याच्यामध्ये अलॉट झालेले फ्लॅट्स काढा आणि हे फ्लॅट्स कोणी कोणाला दिले याची माहिती घ्या. हा सर्वात मोठा स्कॅम, सर्वात मोठा स्कॅम. इथले जे मेन मेन नगरसेवक आहेत त्याचा राईट हँड दे त्याला घर, त्याचा लेफ्ट हँड दे त्याला घर, तुम्हाला नाव आहे सगळी लिस्टच देतो. असं जर होणार असेल तर काय म्हणजे तुम्हाला बीएसयूपी आणि म्हाडाची इमारती दिलेल्या कशाला? प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन ना, म्हणजे प्रोजेक्ट अफेक्टेड एकेका माणसाला नऊ नऊ घरं.
आंधळ तळतळ कुत्रं पिटकात आहे. आम्हाला तुमच्यावर आरोप करायचे नाही. तुम्ही एक स्वच्छ प्रतिमेचे I S officer अधिकारी आहेत असं माझं स्पष्ट मत आहे, पण तुम्ही स्वतःवर का उडवून घेताय? पाटोळे भ्रष्टाचारी आहे, तुम्हाला माहित होतं? नाही, मला याच्यावर उत्तर नको. I don't want any.
Sir एक मिनिट.
मला
हा ते
मला मला तुमच्याकडे उत्तर नको आहे. पण जे काही या महानगरपालिकेत पहिल्या मजल्या, चौथ्या मजल्या, चौथ्या मजल्यावरच्या तुमच्या फायली, एखाद्या बिल्डरची फाईल ही इथल्या दादा नगरसेवकांच्या हातात जाते कशी हो? तो दादा नगरसेवक केबिनमध्ये बसून पूर्ण फाईल चालतो, त्याच्यावर प्रश्न उत्तर काढतो आणि सबमिट करतो आणि बरोबर हप्ते जातात.
तिला नका.
महापालिकेचा गेटच खोलतो तो गोल्डन गँग.
सर सर एक सर
कळलं का?
ते एक मिनिट एक मिनिट थांबा.
सर एक
चौथ्या मजल्यावरचा भ्रष्टाचार नाकारता का तुम्ही? मी नावासकट सांगतो काय रेट चालू आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे साहेब की ठाणे महानगरपालिका ही कोणाची व्यक्तिगत प्रॉपर्टी.
ठीक आहे.
ठाणे महानगरपालिका ही महानगरपालिकेमध्ये नागरिक नागरिकांच्या टॅक्सवर चालते. त्या टॅक्सपेयर्सच्या प्रत्येकाचं उत्तरदायित्व आहे की नाही?
निखिल, निखिल,
त्यांना पाणी कोण देणार?
निखिल.
त्यांना चांगले रस्ते कोण देणार? त्यांच्या शौचालयाची सोय कोण करणार? त्यांच्या गटारीची सोय कोण करणार? त्यांच्या स्टॉर्म वॉटर ड्रेनची सोय कोण? यावेळेस सर्वात जास्ती पाणी तुंबलं अख्ख्या ठाण्यामध्ये. हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत, त्यांना उत्तरच नाही. त्यांना तुम्ही कामं करायला तुम्हाला सांगितलं की तुम्ही सांगता पैसेच नाही.
सर
पैसे का नाही? त्या महानगरपालिकाला नगर विकासाने करोडो रुपये दिले, करोडो रुपये कुठे गेले? त्या भ्रष्टाचाराने पोखरली आहे, दरोडा टाकलाय, हो दरोडा,
कागदावर कागदावर आहेत पैसे ते.
दरोडा टाकलाय. आणि वाईट ह्या गोष्ट विचार की तुमच्या डोळ्यासमोर दरोडा पडलाय आणि तुम्ही असे शांत हातावर हात ठेवून बसलेले आहात. You don't expect this from you.
the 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 world is I mean the city is burning. ऐकलं का? आणि जर प्रशासन झोपलंय, अनधिकृत बांधकामावरची शास्ती या सरकारने जी आर काढून माफ केली त्या ठाणे महानगरपालिकेने. आम्ही ती हायकोर्टात चॅलेंज केली शास्ती, त्याच्यामध्ये करोडो रुपयाचं महानगरपालिकेचं नुकसान झालं. महानगरपालिका ही ऑलरेडी अनधिकृत बांधकामांना नागरिक सुविधा पुरवता पुरवता थकलेली आहे आणि त्याचा सगळा बोजा जेन्युइन टॅक्स पेयर्सवर पडतोय. जेन्युइन टॅक्स पेयर्सकडनं तुम्ही वसूल करता पेनल्टी आणि अनधिकृत बांधकामांना सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी जी आर काढून शास्ती माफ केली. हे हे मान्य आहे की नाही? त्याच्यातून करोडो रुपये आपल्याला येणार होते. आज पगाराला आपल्याकडे पैसे नाहीत, आपल्याकडे मैदानं नाही, आपल्याकडे घनकचरा व्यवस्थापनाची नीट सोय नाही, आपल्याकडे पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही, आपल्याला आपल्याकडे आरोग्याची नीट सोय नाही, आपल्याकडे शैक्षणिक धोरणाची नीट अंमलबजावणी होत नाही. शिक्षण मंडळी आम्ही आंदोलन घेतलं, आज कितीतरी पदं रिकामी आहेत, योजना नीट गरिबांना गरीब मुलांना पुरवल्या जात नाही. असं असताना ह्या बदल्या बढत्या तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने केल्या तर नॅचरली स्टॅग्नंट आणि सॅच्युरेशन होऊन ते पैसे गोळा करून एका ठराविक माणसाला किंवा एका ठराविक चौकडीला देऊन या महानगरपालिकेची वाट लावली ना साहेब. अनधिकृत बांधकामाला तुम्ही नागरी सुविधा पुरवल्या आणि त्या आणि त्या एक मिनिट एक मिनिट एक आणि त्या प्रश्नामध्ये त्यांनी विचारलंय की अनधिकृत बांधकामं तोडताना, न्यायालयाने प्रश्न विचारला, अनधिकृत बांधकामं तोडताना त्याचा खर्च हा त्या लोकांकडनं घेतला का?
बरं
तो पण नाही आपण घेत. त्यामुळे
बरं आता एक शेवटचा प्रश्न बोलतो. आज तुम्ही बघितलं असेल, तुम्ही राहता तिथे त्याच्या शेजारी, पण आज घोडबंदर वासियांची अवस्था एवढी झाली आहे, आज अठरा लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले सहा गेल्या सात महिन्यामध्ये. त्याला जबाबदार कोण साहेब, सांगा ना मला. त्या हजारो झाडांची कत्तल केली. आज तुम्ही बघितलं असेल तिथे त्या ठिकाणी सर्व्हिस रोड, आम्ही पहिल्यांदा पहिल्यांदा तुम्हाला निवेदन आमचे नरेश वडेरा आणि आम्ही सर्व आलो होतो, तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं की हे तुमचं म्हणणं ॲक्वायर करून घेतलं.
सर्व्हिस रोड
आणि तुम्हाला माहिती असेल एवढी लोकसंख्या तिकडे मोठमोठी गृहसंकुलन आहे, त्या ठिकाणी चर्च आहेत, देवळं आहेत, हॉस्पिटल्स आहेत, एवढी मोठी वस्ती आहे त्या ठिकाणी, आणि तिथे तुम्ही जर सर्व्हिस रोड गायब करणार असेल, संपला विषय नाही साहेब तो.
त्याच्यात तो सर्व्हिस रोडचा विषय तो असा पण आहे सर की मेट्रोला जी परवानगी देताना महानगरपालिकेने अग्रीमेंट मध्ये लिहिलेलं आहे की आम्ही हे काम सुरू होण्याच्या आधी पूर्ण घोडबंदर पर्यंत सर्व्हिस रोड देऊ.
हा,
अग्रीमेंट मध्ये आहे ते. गेले कुठे सर्व्हिस रोड? त्या अग्रीमेंट मेट्रोच्या अग्रीमेंट मध्ये महानगरपालिकेने लिहून दिलं की आम्ही पहिले, कारण मेट्रोचं काम मुख्य रस्त्यावर होणार हे सगळ्यांना माहिती होतं. हे अग्रीमेंट मध्ये तुम्ही आधीच्या कमिशनर लिहिलेलं आहे, जर महानगरपालिकेने गेले कुठे सर्व्हिस रोड काय?
आणि एक आमदार सांगतो आणि आपण अख्खी पूर्ण यंत्रणा संबंध मनाच्या विरोधात, म्हणजे आपल्या स्वतःच्या मनाच्या विरोधात पण आपण काम करता साहेब, बरोबर नाही ना साहेब?
मी जरा
तुम्ही बोलताय साहेब,
एक दोन मिनिट साहेब, असं आहे की आता प्रत्येक जण आमचे जे सहकारी आहेत, ते पक्षाचे सगळे प्रमुख लोक आहेत, त्यांनी त्या आपल्या व्यथा मांडल्या आणि व्यथा मांडत असताना प्रत्येक जण आपला शेवट करताना असं सांगतो की त्याला आम्ही तुमचे तुम्हाला काही दोषी धरत नाही, पण तुम्ही हेल्पलेस आहात आणि मग त्याच्यावर तुम्ही जरा सुटकेचा निश्वास सोडता. मी या पूर्णपणे विरोधात आहे मताचा, मी या मताचा पूर्णपणे विरोधात आहे.
गोड असतात. पुष्कर
त्याचं कारण असं मला एक सांगा की ह्या ज्या अनधिकृत बांधकामांचा संपूर्ण विषय निघाला, एक कायदा आता अस्तित्वात आहे की नाही मला माहित नाही की अनधिकृत बांधकाम ज्या प्रभागामध्ये होईल, ज्या वार्डामध्ये होईल, त्या वार्डामध्ये अशा पद्धतीचं अनधिकृत बांधकाम झालं आणि त्या संदर्भातली तक्रार जर आपल्याकडे आली तर त्या वार्ड ऑफिसरला, तिथल्या पोलीस अधिकाऱ्याला ताबडतोब सस्पेंड करायला असा एक कायदा होता, तो अस्तित्वात आहे का?
झाड झाड झाड
आहे ना? हा कायदा करणारा राज्यमंत्री मीच होतो.
हा कायदा करणारा मीच होतो आणि या कायद्याची उत्कृष्ट अंमलबजावणी पिंपरी चिंचवडनी केली, हे मी सभागृहात पण सांगितलेलं आहे. तो कायदा अस्तित्वात नसावा असं समजून मी पहिल्यांदा खात्री केली की कायदा अस्तित्वात आहे. मग जर तो कायदा अस्तित्वात आहे तर प्रशासनाचे प्रमुख म्हणून एवढ्या सगळ्या तक्रारी तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही किती जणांना सस्पेंड केलं?
सात लोक सस्पेंड आहे मागील तीन महिन्यामध्ये.
तीन महिने.
असं नाही आहे की कारवाई होत नाही. निश्चितरित्या कामाची व्याप्ती खूप आहे. हायकोर्टात बरेचसे प्रकरण गेले आहेत, ज्याचे आपण कारवाई करून आपण हायकोर्टात विभागीय कारवाई, प्रशासकीय कारवाई आम्ही सुद्धा करत आहोत.
करताय म्हणजे तो कायदा अस्तित्वात आहे,
हा सर, आपल्या कालावधीमध्ये चालला आहे तो तो आहे आणि आम्ही आम्ही अंमलबजावणी करतो.
कायदा आलेला आहे. एक्झॅक्ट,
तो आमच्यासाठी फार मोठा सहारा आहे.
खूप मोठा. याचं कारण असं आहे की ह्या पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस माळ्याच्या बिल्डिंग उभ्या राहतात साहेब. त्या उभ्या राहिल्यानंतर दुर्घटना कधीतरी घडते किंवा नाही घडत आणि मग तक्रार झालेला आपण डिमॉलिश करतो. आपल्या काही अधिकाऱ्यांना माहित नसतं ते.
सर, फॅक्ट आम्ही हायकोर्टाला त्या कायद्याचा उल्लेख केला आहे आणि हायकोर्टाने या गोष्टीची दखल घेऊन हा आपल्या आदेशात नमूद केला आहे की पहिली महानगरपालिका आहे ज्यांनी हा कायदा आमचे निदर्शनास आणला आहे आणि राज्य सरकारला हा जो कायदा जुना करण्यात आला होता तो आम्ही राज्य सरकारला पुन्हा आदेशित करतो की त्यांनी पूर्ण राज्यात लागू करावा.
मी आपला आभारी आहे, मी आपल्याला धन्यवाद देतो.
आणि तो ऑफिशियली आदेश आहे, त्यामध्ये नमूद केला आहे.
येस, धन्यवाद देतो. मग आता तुम्ही काही इथे कायम राहणार आहात काय? हे जशी बाकी ऐका ऐका ना, ऐका
ज्यांना उद्या मिळाली परमिशन तरी उद्या जातील.
हे वाट बघताय.
तुम्ही तुम्ही ऑल टेस्टिमनी घेऊ नका, थांबा जरा,
आज
थांबा.
मला बोलायचं. हे जे पंधरा पंधरा वीस वीस वर्षाचे अधिकारी सांगितले असे तुम्ही राहणार आहात काय? नाही राहणार ना. तीन वर्षानं दोन वर्षानं तुमची बदली होणार नाही. या ठिकाणी हे शहर त्यावेळेला टी चंद्रशेखर म्हणून कमिशनर होते. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंसारखा त्यांच्या पाठीवर खंबीर नेता होता, हे मान्य करतो. त्यांची सत्ता असताना, त्यांचे नेते असताना त्यांनी ऐकले नाही. पण I A S lobby किंवा I P S अधिकारी, I F S अधिकारी म्हणून या सरकारचं किंवा देशाचं या प्रशासनाची स्टील बॉडी म्हणून समजली जाते. होऊन होणार आहे का तुमची बदली होईल? बदली होईल. आज रस्त्यावर उतरलेली एवढी माणसांचा जनाक्रोश लक्षात घेऊन तुम्ही ही मनाची तयारी करा की हो दे बदली, पण मी माझं कर्तव्य पार पाडेल. कसल्या दबावाखाली वावरताय साहेब? कुठल्या दबावाखाली वापर वावरताय? काही दबावाखाली वापरू नका, तुमचं काही होणार नाही. तुमच्या अधिकाऱ्यांना आधी इतके अधिकार दिलेले आहेत की आता आम्ही तुमच्या समोर किती बोललो तर फक्त तुम्ही आमचा रिस्पेक्ट म्हणून होईल होय म्हणाल, पण काही केलं नाही तरी तुम्हाला कोण काही करू शकत नाही. इतके तुम्हाला आता अधिकार आहे.
नाही सर, निश्चित कारवाई.
कारवाई करा, आम्ही तुमचं स्वागत करू. यापेक्षा जास्त मी काही बोलत नाहीये. पण तुम्ही जर कारवाई केलीत नाही तर मात्र तुम्हाला नागपूरच्या अधिवेशनाला आम्ही यायला लावू, एवढं मात्र तुम्हाला सांगतो.
नाही सर, निश्चित होईल कारवाई.
ओके. कायदा जर अस्तित्वात असेल तर आता आपण जितेंद्रजी सगळीकडे ह्या कायद्याची बोलबाला केला पाहिजे म्हणून हा कायदाच अस्तित्वात आहे. ते हे आली का पॉलिसी आपली हॉकर झोन पॉलिसी?
सर, तुमचं काय? सर, आपका क्या कहना है इतना सब?
सर, प्रमोशन पॉलिसी से व्हाइट पेपर कब देंगे?
मैंने आप लोगों का सारा निवेदन माना है.
हा,
हाँ,
प्रमोशन पॉलिसी पे व्हाइट पेपर.
प्रमोशन पॉलिसी पे सर जो आपको जानकारी चाहिए वो सारी उपलब्ध करा के
नहीं, white White paper promotion transfer.
नाही, व्हाईट पेपर निकालो.
White paper पर white paper ही काढता येते.
Transfer
ते काढणार का?
काढणार का?
ते तुम्ही काढणार.
पॉलिसीवर
साहेब, तुम्ही तुम्ही सरकारी सरकारने पाठवलेले अधिकारी जे परमनंट
ए पाठी येणार रे. सॉरी.
तुम्ही ठेवा ना काहीतरी.
बोरसे, बोरसे.
बोरसे.
ते आपण बरोबर
नाव घेतो बोरसे. साहेब, साहेब, एक मिनिट.
आणि सर,
साहेब, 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 नाव
साहेबांना निवेदन करू द्या.
दुसरा अधिकारी बोरसे असणार आहे.
बोरसे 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 बोरसेला काय?
साहेबांना निवेदन करू द्या.
आम्ही नाही कायम केला ना सर.
अहो पण साहेब, तुम्ही ऑब्जेक्शन नोंदवा ना.
पण
कारण का तुम्हाला माहिती आहे तो किती भ्रष्टाचारी आहे, म्हणून त्यांची तुम्ही कळव्यात ट्रान्सफर केली.
डेप्युटी कमिशनर पर्यंत माझ्या माहितीप्रमाणे आणि बांधकाम खात्याचा सी याच लेवलला स्टेट देतो पूर्वी अधिकारी येत होते.
सर, ते त्या लेवल पर्यंतचेच अधिकारी होते.
त्याच्यावर खालचे अधिकार गव्हर्नमेंटकडे यायचे अधिकार पूर्वी नव्हते किंवा नियम नव्हता. हे एवढे
नाही, काय झालं माहितीये का, एक एएमसी बोरसे त्याला पाठवला स्टेटनी का, यांना माहिती आहे तो प्रचंड भ्रष्टाचारी, यांनी त्याची बदली केली. बदली केल्यानंतर यांच्यावर प्रचंड दबाव आला की त्याची बदली करू नका, तर यांनी नाही ऐकलं. पण त्यांनी तो इतका हुशार की त्यांनी सरकारकडनं सगळे वशिले लावून इथे परमनंट झाला.
ऐकत नाहीत, हे बरोबर आहे.
बदली अजून आहे त्यांची.
अरे पण सर, त्याला म्हणजे you should have raised objection की हा नको आहे ठाणे महानगरपालिकेत, त्याच्यामुळे वाटोळं झालं.
इलेक्शन
आता तो इलेक्शन डिपार्टमेंटमध्ये आहे.
आता द्या निवेदन त्याला.
सगळ्यात सगळ्यात
मी आता सांगतो
एक- एक मिनिट.
धोकादायक डिपार्टमेंट इलेक्शन डिपार्टमेंट आहे.
तुम्हाला एक सांगतो.
आणि तो दलाली करणार.
तुम्हाला एक सांगतो.
हा साहेब, निवडणुकीमध्ये तर सर्वात मोठी दलाली होते.
सध्या काय चाललंय, वोट चोर गद्दी छोड म्हणून चाललंय.
राहुल गांधींनी काय पकडून दिलं? या अशा अधिकाऱ्यांनीच तर इथे
सर, आम्हाला आम्हाला आता सगळ्यात पहिलं प्रॉमिस तुमचं हवंय की तो माणूस आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, विक्रांत, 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 एक मिनिट.
प्रमोशन
सर, आता जो विषय तो निवडणुकींचा आहे, बरोबर आहे? हा माणूस निवडणुकीच्या दरम्यान प्रचंड भ्रष्टाचार करणार, बरोबर आहे? आमची सगळ्यात पहिली आज मागणी की या माणसाला कुठच्या काढून टाकायचं आहे.
त्या इलेक्शन ब्रांच वरनं
पण मग तसं जर तुमची
इलेक्शनच्या एरियातून काढून दुसऱ्या डिपार्टमेंटला टाका.
तशी तुमची जर मागणी असेल तर आता आपल्याला कमिशनर साहेब जर शब्द देत नसेल तर उठायचंच नाही, इथं ठिय्या आंदोलन करून दाखवू आहे काय त्याच्यामध्ये.
सर, खरंच सर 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 हा विषय खरंच गंभीर आहे.
आताच्या कारवाई करावी.
गंभीर आहे की ह्या माणसाने वर्तक नगर प्रभाग समितीमध्ये जेवढे अनधिकृत बांधकाम जे आज तुमच्या अंगावर येते सगळं, त्याचा प्रणेता तो आहे.
गांभीर्यानं सांगतो ना.
त्याने त्यावेळेला तिथे ते सगळं उभं केलं. मी तुम्हाला सांगतो,
भन्साळींकडे एक ॲफिडेव्हिट घेऊ तुमच्या माहितीसाठी सांगतो. स्वतःच्या केबिनमध्ये बोलून एका तक्रारदाराला, ज्याची बिल्डिंग होती त्याला बोलवून, ज्याची बिल्डिंग होती त्यांनी आणि यांनी दोघांनी मिळून केबिन मध्ये मारलाय आणि असं ॲफिडेव्हिट कोर्टात सादर झालंय. कदाचित तुम्हाला ते माहित नसेल, मला माहिती आहे, माझ्याकडे ॲफिडेव्हिट.
त्यांना माहिती नाही कसं लॉ त्यांच्याकडे लॉ आहे ना, त्यांनी लक्षात आणून घेतलं.
नाही, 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 कोर्टात. सर.